नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे कौल फ्राय. तर रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हालाही लास्टपर्यंत बघितल्यावर समजेल खूप छान अशी कौल फ्राय झालेली आहे. तर इथे मी घेतलेलं आहे चिकन आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी मसाला, गरम मसाला आणि हळद. तर मी हळद याच्यामध्ये टाकलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी दोन चमचे दही घेत आहे. दही तुमच्या प्रमाणानुसार घ्या, कारण मी इथे पाव किलो चिकन घेतला होता, तर त्याप्रमाणे मी एक दोन चमचे याच्यामध्ये दही टाकलेले आहे. आणि मी याच्यामध्ये घेतलेलं आहे चिकन, तर चिकन मसाला. तर मी ह्याच्यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे. तर नेहमीप्रमाणे कौल फ्राय ही चुलीवरच बनणार आहे. आणि इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे टाकण्यासाठी चवीपुरतं. तर प्लीज माझ्या व्हिडिओज पहा, तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला कुठे वाटत असेल की मी चुकते किंवा मला हे गोष्टी जमत नाही आहेत, तर खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. मी बोलण्याचा प्रयत्न करते, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते आहे. आता मी याच्यामध्ये टाकलेला आहे लिंबू, लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर जे कोणीही व्हिडिओ पूर्णपणे पाहत असतील तर त्यांनी नेहमी पूर्णपणे पहा. आणि मी असंच बोलण्याचा प्रयत्न करते आहे आणि काही काही छोट्या छोट्या गोष्टी, माझ्या काही मुमेंट्स आहेत, ज्या gavakdchya goshti आहेत त्या दाखवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करत आहे आणि अजूनही प्रयत्न करणार आहे. खूप खूप वेगवेगळ्या व्हिडिओज तुम्हाला आणणार आहे, तर नक्की स्टे राहा माझ्या चॅनलवर आणि जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या अपडेट्स मिळतील. कारण कसं असतं, आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कल्चर असतं, तिकडचं राहणीमान वेगळं असतं, तिकडच्या पद्धती वेगळ्या असतात. तर माझ्या गावच्या पद्धती पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळतील. तर त्याचसाठी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगत जाईन अशा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जर तुम्ही नवीन असाल, नवीन व्ह्युअर असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स लोकांकडे पण आपला चॅनल जाऊ दे, जेणेकरून त्यांनाही आपल्या काही गोष्टी, gavakdchya goshti पाहायला मिळतील. आता इथे बघा मी टाकलेला आहे शेजवान चटणी, जी मी घरच्या घरी बनवली होती. ह्याच्यामध्ये ना मी कोणता व्हिनेगर टाकला होता, काहीच नव्हतं टाकलं. तर आपल्या चॅनलवर ही व्हिडिओसुद्धा मी टाकलेली आहे, तर ती व्हिडिओसुद्धा पहा.
आणि मी मोस्ट ऑफ हीच शेजवान चटणी मी बाहेरची नाही जास्त मागवत, मी स्वतः बनवते आणि तीच शेजवान चटणी प्रत्येक जेवणामध्ये जिथे आपल्याला शेजवान चटणीची गरज असेल तेव्हा मी टाकते. आता हे आपलं पूर्ण मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हा चिकन आपण एक पंधरा मिनटं मॅरिनेट करत ठेवायचा आहे, जेणेकरून तो जो आपण मसाला लावलेला आहे, दही लावलेला आहे, तर तो पूर्ण चिकनमध्ये मुरला जाईल आणि खूप छान टेस्ट येते त्यामुळे. आता इथे बघा मी कौल घेतलेला आहे. कौल मी मस्त साफ करून घेतलेला आहे, पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता हा चुलीवर मी तापत ठेवलेला आहे आणि जेव्हा आपला तो तापेल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर बघा मी तेल कसं सगळीकडे पसरव पसरवत आहे. आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो चिकन आहे तो कुठेच चिकटणार नाही. कारण कसं असतं, मातीच्या भांड्यामध्ये का होईना, ती आपली का नॉनस्टिक नाही आहेत, पण ह्याच्यामध्ये टेस्ट खूप चांगली लागते. पण तेल पण तेवढा व्यवस्थित सगळीकडे लागायला पाहिजे, नाहीतर मग तो कुठे भाजला नाही जात किंवा मग नुसताच करपतो तो. तर तसं होता कामा नये म्हणून आपल्याला तेल टाकायचं आहे. आता जिथे मी तेल पसरवलेलं आहे समोरून साईडून मी हे जेव्हा चिकन टाकणार आहे तेव्हा सगळीकडे तेल पुन्हा टाकत राहणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ कंप्लीट बघितली तर तुम्हाला समजून जाईल की मी कसं तेल ह्याच्यामध्ये टाकते आहे आणि कसं शिजवते आहे. खूप वेळ लागतो. एक ह्याचा क्लॉज आहे की थोडा वेळ लागतो, म्हणजे आपण जे फ्राय चिकन करतो, जे कढईमध्ये वगैरे करतो त्यापेक्षा थोडा वेळ लागतो, कारण कौल आहे आणि हा मातीचा भांडा असल्यामुळे थोडा वेळ लागतो आणि व्यवस्थित शिजला गेला पाहिजे म्हणून मी हे त्याला मंद आचेवर शिजवत ठेवलेलं आहे. तर आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे, कारण मग मंद आचेवर नाही ठेवलात आणि जर फास्ट ठेवलात तर तुमचं चिकन आहे ते करपू शकतं आणि हेच आपल्याला करायचं नाही आहे. हे बघा मी एक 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 चिकन टाकून ठेवते आहे आणि साईडला तेल टाकते आहे, जेणेकरून आपलं चिकन पण छान शिजला जाईल आणि चिपकणार पण नाही. आणि जेव्हा चिकन हा कौल फ्रायचा शिजतो ना तेव्हा एक असा स्मोकी स्मोकी फ्लेवर येतो, जे बाकी आपण तंदुरी करतो भट्टीवर किंवा मायक्रोवेव्हमध्ये त्यापेक्षा जरा वेगळी टेस्ट येते, खूप छान टेस्ट लागते, कारण हे मातीवरचं आहे त्याच्यामुळे कौल फ्राय कौल शेवट मातीचा आहे तर त्यामुळे ती एक टेस्ट आहे ती एन्हान्स होते.
हे बघा, एक चा चांगलं साईडनं सुटलं गेलं आहे, तर मी हळूहळू पलटी करून घेते आहे. तर थोडं आपल्याला वाटलं की बाबा साईडची एक बाजू आपली थोडीशी मसाला वगैरे शिजला गेला आहे, तर पलटी करून घ्यायचा आणि आपल्याला हा सतत पलटी करून घ्यायचा आहे, कारण चिकन करपला नाही पाहिजे. तर हे बघा, माझ्या अशा बऱ्याच व्हिडिओज आहेत gavakdchya goshti म्हणून खूप साऱ्या व्हिडिओ टाकलेल्या आहेत, तर प्लीज त्या व्हिडिओ पहा आणि तुम्हाला नक्कीच आवडतील व्हिडिओ आणि त्याद्वारे आपल्याला एकमेकांशी संवाद साधता येईल. कारण मी पण एक तुमच्यातलीच आहे आणि मला ह्या व्हिडिओज पोचवायच्या आहेत तुमच्यापर्यंत, कारण ही आपली पद्धत आहे, ही आपली गावचं राहणीमान आहे. आणि हे शहरामुळे कसं होतं की आपल्या रोजच्या जीवनातून आपण सगळ्या एक स्ट्रेसमधून बाहेर येतो, तेव्हा गावाकडचं एक राहणीमान तुम्हाला जर तुम्ही बघितलं तर तुम्हालाही खरंच खूप आवडेल, एक स्ट्रेस निघून जातो. पूर्वी कसं गावाकडे व्हायचं की एकोपा होता, म्हणजे शेजारी शेजारी माणसं एकमेकांच्या घरी जाऊन बसायची, सण साजरे करायचे, का मग माझ्या घरी जेवण काही बनलं की ते दुसऱ्याला वाटीमध्ये घेऊन जायचं, हे असायचं. आता ते शहरीकरण झाल्यामुळे आणि मोबाईल्स किंवा सोशल मीडिया, टी व्ही प्रत्येकाकडे आली आहे, तर त्या गोष्टींमुळे आहे ना तो एकोपा कमी झाला आहे आणि लोकं सगळी एक घरात अशी कोंबून राहिलेली आहेत. फक्त घरातलं बघतात, सण सेलिब्रेट करायचा तो घरातल्यांसोबत करायचा. पूर्वी तसं न नव्हतं व्हायचं. पूर्वी काय व्हायचं की घरातली लोकं जी आहेत ती शेजारी वगैरे जायची, तिथे एकमेकांचे सण सेलिब्रेट करायचे ते लोकं सोबत. तर तो जो एकोपा आहे तो काही दृष्ट्या कमी झालेला आहे. तर मी माझा असा एकच आहे की आपण तो एकत्र सेलिब्रेट करावा, शेजारी किंवा आपली जी जवळची माणसं आहे तर त्यांच्यासोबत सेलिब्रेट करावे सण, किंवा हे ही गावाची गोष्ट आहे ती जपावी. तर माझा हाच हेतू आहे की सगळ्यांनी हा गाव आहे हे जपायला पाहिजे, कारण शहरामुळे, ह्या नवीन नवीन गोष्टींमुळे, मॉडिफिकेशनमुळे, ऑटोमेशनमुळे हे सगळं दूरवर चाललेलं आहे आणि हे कुठेतरी गाव, गावाचं राहणीमान, गावाच्या पद्धती ह्या सगळ्या विसरलेल्या आहेत. तर बोलता बोलता आपला कौल फ्राय झालेला आहे.
बस बस बस.